नमस्कार. आपल्या कोपरगावकरांसाठी आनंदाची बातमी घेऊन मी आलो. आपल्या पाच नंबर साठवण तलावाचं आपण रविवारीच काम पूर्ण करून त्याचं जलपूजन केलेलं आहे. आपल्याकडे एवढा साठा झालेला आहे का आपण दिवसाआड पाणी देऊ शकतो. फक्त त्याच्यासाठी त्या दिवशी कार्यक्रमानिमित्त मी आपल्याला विनंती केली का आपण जुन्या लाईनवरनं नवीन लाईनचे कनेक्शन सर्वांनी घेऊन टाकावे, परंतु हे काम आता नगरपालिकेनेच करावं अशी मी विनंती सी ओ साहेबांना केली आणि त्यांनी ते मान्य करून ते काम लवकर हाती घेऊन आपल्याला दिवसाआड पाणी मिळण्यासाठी ते कनेक्शन शिफ्ट करायचं काम करतील. परंतु बावीस तारखेपासून रविवारी आपल्याला आता तीन दिवसाआड पाणी करता येईल असं या निमित्ताने नगरपालिकेने सांगितलेलं आहे. तर माझी आपल्या सर्व नागरिकांना विनंती आहे का आपण सर्वांनी पाण्याचा वापर जपून करावा. आपले जे काही राहिलेले काम आहे ते नगरपालिकेच्या माध्यमातून त्याच्यावर लक्ष ठेवून हे लवकरात लवकर करण्यात येतील आणि आपल्याला दिवसाआड पाणी देता येईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच एक ते चार तलावाचं काम पूर्ण करून आपल्याला रोज पाणी देता येईल असंही नियोजन लवकरात लवकर ते करतील, एवढी माहिती या निमित्ताने आपल्याला देतो. धन्यवाद.